किल्ल्याचं प्रवेशद्वार, धर्मवीर गड.
काय राहिलं इथे? काय म्हणले? हो, कुठे राहते लागली? येतात की लोक बघण्यासाठी.
मग बंद कर दिलं.
काहीच ठेवलं नाही.
पद पद कोणतं मंदिर आहे?
काय माहिती.
भैरवनाथ मंदिर.
हम्म.
धर्मवीर गड, छत्रपती संभाजीराजे. धर्मवीर गडावर कोणकोणते ठिकाण, कोणते कोणते ठिकाण आहेत पाहण्यासाठी?
हे कसलं थांबावं?
लक्ष्मीनारायण मंदिर, बालेश्वर मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, रामेश्वर मंदिर, चटपनाथ मारुती, शौर्यस्तंभ परिसर, हमामखाना, भवानी माता मंदिर, सती समाधी वृंदावन, हत्तीमोठ व बारव, पाताळेश्वर मंदिर, आताच हे भैरवनाथ मंदिर. हाच तो बहादुरगड आहे ज्याला आज लोक धर्मवीर गडाच्या नावाने ओळखले जातं. छत्रपती संभाजी राजांना संगमेश्वर या ठिकाणी कैद केल्यानंतर bahadur khan, मुखरब खान, iklas Khan याच किल्ल्यावरती घेऊन आले होते आणि
त्या रस्त्यानेच आले ते Sambhaji Maharaj.
दोन दिवस
मग कोणते?
या ठिकाणी संभाजी महाराजांना बंदी करून ठेवलं होतं. त्यानंतर त्यांना वढू बुद्रुक तुळापूर भीमा भामा इंद्रायणी तीराच्या काठावरती नेण्यात आलं होतं. औरंगजेबाचं सैन्य जास्त असल्यामुळं या ठिकाणी त्यांना पाण्याची पूर्तता होत नसल्यामुळं संभाजीराजांना या ठिकाणाहून हलवून त्यांनी तुळापूरला नेलं होतं.
समोर आपल्याला किल्ल्याचा मुख्य दरवाजा दिसत आहे. बऱ्याच अंशी किल्ला ढासळलेला आहे. पुरातत्व विभागानं खरं याची दक्षता घेऊन डागडुजी करायला हवी.
ढासळा.
स्वराज्याचे दुसरे सर सेनापती हंबीरराव मोहिते. हे चप्पल काढायचं
स्वराज चप्पल घालायचं.
राव. ही शौर्यस्तंभ आहे, इथं बंद करून ठेवलं संभाजी महाराज.
कोणतं?
या शौर्यस्तंभाच्या ठिकाणी संभाजीराजांना बंदी करून ठेवलं होतं. जा की उभं.
असं उभं राहायचं स्वराज.
हे उभं राहा दादा. हे शौर्यस्तंभ नीट उभा राहा की दादा बालो. चला.
चप्पल चप्पल घालायची तिकडं जाऊन. बापा इथं उभा केलं ना
हम्म हे शौर्यस्तंभ इथं इथं हे केले तयार पिंड आता.
कशावर
इथं बंदी करून ठेवलं होतं संभाजी महाराज.
एवढे
हम्म म्हणजे इथं बांधकाम होतात, हे बांधकाम वगैरे पडलेलं सगळं.
त्यांनी होय या आधी होतं का आता केले?
हम्म आता ते बनवले इथं ते जागेच्या ठिकाणी. दर्शन
घेतलं ना मी
संभाजीराजे
हे काय?
आणि bahadur khan आणि हंबीरराव मोहिते या गडावरून जी मालमत्ता होती ती पळवली होती फसून. सर डासळे बांधकाम, नदी तर दिसतच नाही.
मागू
बघा नदी कशी झाली,
शेती करतात का माहिती पप्पा?
बघा ही भीमा नदी, पाणी दिसत नाही.
ते गवत आहे का काय लावलंय?
तसली वनस्पती काय त्या नदीवर ते हा खाली पाणी आहे की.
आणि खाली पाणी का? खाली पाणी का? होय, मला वाटलं काहीच नाही.
हम्म हम्म पाणी आहे, सगळं पाणी आहे.
आलंय. पप्पा आणि हे काय खालचं दाखवा बुरुज.
हम्म ते बुरुज आहे पहिला.
खाल्लं जायला रस्ता आहे की
वर जायचं काय?
चढायचं चढायचं.
चांगले बुरुज सर डासाळे बांधकाम. आतमध्ये उभं कसं काय
इकडे भाले आले इकडे. पडशील बा. हो शामियाना दाखवून हात मारले. कुठे शामियाना?
कुठे श्याम
ते आपलं हे काय म्हणतात ते काहीच नाही.
सारे बुरुज डासळे पहिले.
तो तिथं पण झोपलेला सांग का औरंगजेब.
हम्म गपची बस, काय बी नाही सांगू.
काहीतरी असेल पाणी
महाराष्ट्रामधील किल्ल्यांची अशाच प्रकारे दुरवस्था झालेली आहे, कारण प्रत्येक किल्ल्यावरती अनेक लढाई झाल्या होत्या आणि लढाया झाल्यामुळं बांधकाम जसे तसे कुठेही राहिलेले नाही.
आय कसलं भारी इथं. कार लागते. इथं कसं कुंड होतं?
काय नाही
स्नानगृह.
इथं बोहेर दिसते,
हम्म. अरे
बोहेर वाटतं पलीकडे जायचं.
हे मागोय
स्वराज दिसतंय का? किती गार लागते, म्हणजे जुनी बांधकाम आहे ते.
हे दाखवा स्नान स्नानकुंड नाही का?
काय ते काय लिहिलेलं बी नाही.
पप्पा, मला काय वाटतं, तो खालचा मार्ग आहे का, तो दोघं तिथे जात असेल तो.
बहादूर खानला फसवण्यासाठी हंबीरराव मोहिते दोन हजार फौज घेऊन पेडगावच्या साईडने आले होते आणि चार हजाराची फौज घेऊन बाकीचे मावळे करकंब या ठिकाणी थांबलेले होते. आणि बहादूर खानाला बाहेर काढून पुण्यापर्यंत ताणीत नेल्यानंतर राहिलेल्या सैनिकांनी पाठीमागून घुसून म्हणजे या नदीच्या मार्गाने झाले होते ते, आणि या नदीच्या मार्गाने आतमध्ये घुसून या ठिकाणची सगळी संपत्ती त्यांनी घेऊन गेले होते आणि पूर्ण गडाला आग लावून दिली होती. हा दुसरा एक इतिहास आहे ज्याच्यावरती आता मराठीमध्ये चित्रपट सुद्धा निघलेला आहे.
पप्पा, ते म्हणतात
किल्ले हे आपल्या संस्कृतीचं प्रतीक असतात, पण सगळेच लोक किल्ले पाहण्यासाठी येत नाहीत. हे बघा, कोणाचीही नावे या ठिकाणी टाकली जातात आणि आपलाच इतिहास जो आहे हा इतिहास डागाळण्याचे काम काही तरुण मुलं मुली करत असतात. असं करू नये, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे. आपल्या संस्कृतीला गालबोट लावण्याचं काम
हो, इकडे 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 वरती काहीतरी आहे.
किती थंड लागते. नाही, सगळीकडेच नावं टाकल्यात, कोणाची नावं टाकल्यात, नको त्यांची.
बाबा, वरती काहीतरी आहे.
कृपया विनंती आहे की आपली संस्कृती आपण जतन केली पाहिजे. हा आपल्या खरं महापुरुषांचा अपमान आहे. किल्ले हा आपला ऐतिहासिक वारसा आहे, तो आपण जतन करायचा आहे. असे लाजिरवाणे कृत्य करू नये, जेणेकरून आपला ऐतिहासिक वारसा आहे तो डागाळला जाईल. बघा हे काय
इथं काय कोंबड्या कोंडून होतात काय?
हम्म
कोंबड्या कोंडून होतात काय?
पक्षाने केलेले देखरेख करायला काय? हा
इथं बघा ना, त्यांचं हे बाल आलं.
ए झोपा झोपा झोपा.
नाही नाही, झोपा झोपा कुठे इथं काय आहे?
या ठिकाणी थोडी विश्रांती करूया.
हो पाणी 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 पाणी.
हा.
पी पाणी पी आणि भरून घ्या आपले पाणी.
गार पाणी घेतलं.
ठीक आहे, तिथं किल्ल्यावर कचरा टाकायचा नाही, उलट इथलं उच उचलते. बघा स्वराज किल्ल्यावरची घाण काढत आहे. हळू हळू हळू
ए आत हात घालून नका इचू कटायचं. तिकडचं नका आणून टाकू, पलीकडे दे टाकून.
टाक, काढू दे काढू दे. आल्यासरशी काहीतरी थोडं हातभार लावायचा.
सोन्या
मोडन हळू.
कुठंच राहू. दोन मिनिट.